पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने दिनांक सात मे रोजी ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले. हवाई मारा करून पाकिस्तानी दहशतवाद्याचा खात्मा केला. भारत पाकिस्तानमध्ये युद्ध होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून जे भारतीय जवान सुट्टीवर घरी आले होते त्यांना तात्काळ सीमेवर बोलावण्याचे आदेश प्राप्त झाल्याने शिरपूर येथील श्री दशरथ शिवदास कोळी, राहणार अरिहंत नगर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हे सीमा सुरक्षा बलमध्ये हवालदार या पदावर असून त्यांना दिनांक नऊ रोजी हेडक्वार्टर येथे हजर होण्याचे आदेश प्राप्त झाल्याने ते आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास भारत मातेच्या संरक्षणासाठी रवाना झाले असून श्री दशरथ कोळी यांना त्यांच्या पत्नी अनिताबाई दशरथ कोळी यांनी औक्षण केले. यावेळी मुलगा, मुलगी, सासूबाई, नातेवाईक व मित्रपरिवार यांनी अगदी आनंद उत्साहात औक्षण करून भारत मातेच्या संरक्षणासाठी रवाना केले. आपल्या शिरपूरचे भारत मातेचे सुपुत्र शिवदास शिव दशरथ शिवदास कोळी यांना आज हेडक्वार्टरहून तात्काळ बोलावून आलेले आहे आणि आपण आता दशरथ शिवदास कोळी या दादांचे नेमकं आता हे कुठल्या ठिकाणी जाणार आहेत यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. दादा, आपल्याला हेडक्वार्टरहून फोन आला आणि आपण आता कशा पद्धतीने तयारी करून निघत आहात?
मला काल सकाळी कॉल आला, व व्हॉट्सअपद्वारे पण कॉल आला आणि मला अर्जंट बोलवलं. मी जे एन केमध्ये जातो आहे, बारामुल्लामध्ये ड्युटी आहे. आता मला जम्मूमध्ये जॉईनिंग व्हायला लावलं त्यांनी, दोन दिवसात टाईम दिला आहे आणि मी माझ्या परिवार सोडून देशासाठी निघतो आहे.
बरं, ताई, आपण आपले पती हे देशसेवेसाठी जातात, याबद्दल आपलं काय मत आहे?
मी एक सैनिकाची पत्नी याचा मला खूप अभिमान आहे आणि ते आपल्या परिवाराचा विचार न करता आपल्या देशसेवेसाठी जात आहे. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत.
बघा, या ठिकाणी आपल्या परिवाराला सोडून दादा देशसेवेसाठी आपल्या भारत मातेच्या संरक्षणासाठी जात आहेत आणि त्यांच्या पत्नीने त्यांना खंबीरपणे असा पाठिंबा दिलेला आहे की परिवार सोडून जरी जात आहेत, परिवाराची परिवाराची रक्षा करणं हे जेवढं गरजेचं आहे तेवढं देशाची रक्षा करणं हे फार गरजेचं आहे. म्हणून त्यांच्या परिवाराने त्यांना अगदी आनंद उत्साहात भारत मातेच्या संरक्षणासाठी पुढील वाटचालीसाठी त्यांना रवाना करत आहेत.
भारत माता की जय, भारत माता की जय.